सोनिया गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधीचं करायचं काय? कैसा बड़ा पप्पू है काँग्रेस वाले. या पप्पूचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या पप्पूचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. राहुल गांधी, राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद. माताजी का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. माताजी का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. माताजी का अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
धिक्कार असो, धिक्कार असो. आई बहिणींची आबरू घेणारा काँग्रेस पक्षाचा, आई बहिणी आई बहिणींची आबरू घेणारा काँग्रेस पक्षाचा.
राहुल गांधीने ए I video बनवून आमच्या आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मातोश्रीचा अपमान केला आहे. आधी पण त्यांनी बिहारच्या इलेक्शनच्या वेळेस बिहारमध्ये आर जे डी काँग्रेसच्या म- व्यासपीठावरून त्यांनी अ, अ, शिव्या देऊन अ, अ, माननीय पंतप्रधान मोदीजींच्या आईचा अपमान केला होता. हा भारतातील एकशे चाळीस करोड जनता हा अपमान सहन करणार नाही आणि त्यासाठी आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्र महिला आमच्या अ, प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या सूचनेनुसार आम्ही व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन केलं आहे अ, राहुल गांधीचा निषेध दर्शवण्याकरता. आणि यापुढेही जर असं केलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन यानंतरही करू. भारतातील अ, एक अ, मा- सगळ्या महिला एक माता आहे आणि ह्या माता भगिनींचा अपमान कोणीही सहन करणार नाही. या निमित्ताने मी एवढं धन्यवाद. रेखा वर्मा, प्रदेश सचिव, महिला मोर्चा.